नाही नाही, कसं असतं की आता सध्या जी हे आहे ते जर आपल्या जिल्ह्याची म्हणजे आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आहेत ते जिल्हाधिकारीच आहेत. आता कायद्यामध्ये अमेंडमेंट झाली परंतु आपल्याकडे अजून अधिकार आलेले नाही. आणि अर्बनसाठी कायद्यामध्ये बदल केलेला आहे, परंतु ऑपरेशनलायझेशन करण्यासाठी जे सेपरेट ऑर्डर असते ते अजून झाली नाही. म्हणजे आमच्याकडे जेव्हा येईल तेव्हा आम्ही करू, पण सध्या कलेक्टर साहेबांकडनं होईल. पंचनामे झालेत आणि ते त्यांच्याकडून येईल तेव्हा. तोपर्यंत काय होतं, जी तुम्ही म्हणता ना जे तात्काळ जी मदत असते कपडे आणि भांड्याची, ती लगेच त्यांना मायनस BDSमध्ये काढता येते. त्यामुळे आता सुरू होईल मला वाटतं आपल्या लोकांना. परंतु घर नंतर म्हणजे शेत वाहून गेलं किंवा असं जे इतर जे भांडवली स्वरूपाचं जे असतं का नाही, तर ते शासनाकडून केस बाय केस मंजूर होऊन येतं.
ते काय म्हणले की 10,000 रुपये ज्यांच्या घराचं नुकसान झालं आहे त्यांच्यासाठी आम्ही 10,000 रुपये देणार आहे येत्या 2 दिवसामध्ये. आणि मी त्यांना विचारलो की सिटीमधल्या लोकांचं काय झालं, की तिकडं बी पाणी घुसलं आहे, त्यांचं बी घराचं नुकसान झालेलं आहे. तर ते म्हणले ते महापालिका आयुक्त बघतील
नाही नाही नाही, तसं
हे नाही असं सांगू
नाही नाही, निकष
स्वतः.
स्वतः कलेक्टर साहेब म्हणले
अरे माहिती नाही, मी
2,500चे ते.
ते पण देतो, असं काही
हां,
कलेक्टर होतो ना,
नाही.
आणि
नाही नाही नाही,
त्यामुळे ते काय होतं, त्यात 80,000 रुपये मिळतात.
मी म्हणलो ना ते आयुक्त साहेब
म्हणजे सांगतो रक्कम पण मिळतो, घर जर पडलं असेल ना तर 80,000 रुपये 80,000 रुपये मिळतात.
स्वतः कलेक्टर साहेब सांगितलं नंतर
आणि 80,000 रुपये मिळण्यासाठी स्पेसिफिक प्रस्ताव आपल्या
GR
नाही नाही
रिलेव्हंट रिहॅबिलिटेशन जातो आणि ते केस बाय केस मंजूर करतात.
GR मध्ये निकष 2,500चे GR आहे.
जसं हे काय होतं, हे मायनस
नाही, 5 होत असं म्हणलं 10
GR
BDS काढता येतं. म्हणजे पैसे नसले ना, हे जे पैसे म्हणतो तुम्हाला ना, मृत जनावरे, नंतर हे भांडी आणि कपडे ओले होणे, त्याच्यासाठी म्हणजे त्याच्याकडे शून्य पैसे जरी असले तर मायनस BDS निघते आणि त्यावरून ते म्हणजे त्यांच्या सैन्य कलेक्टरच्या सैन्य किती पण पैसे निघतात त्यातनं.
2,500.
आणि हे जे हेड आहे म्हणजे त्यातले जे कॅपिटल जे लागतात, रस्त्याचं डॅमेज, रस्त्याचे पण पैसे मिळतात ना, रस्त्याचं डॅमेज झाले ते आम्हाला मिळतात समजा, रस्त्याचं डॅमेज, पूर्ण ब्रिजचं डॅमेज आणि वैयक्तिक लोकांच्या घरांचं डॅमेज, तर त्याच्यासाठी केस बाय केस त्यांच्याकडे जाताना मग त्याला ते अप्रुव्हल देतात, मग आपण इश्यू करतो. 80,000 रुपये मिळतात त्यात त्या घराच्या नुकसानीसाठी सध्या.
सर, आता वसुलीचं जे आपण सांगितलं
तसं नाही विषय.
हे राहुल बाद झाला की विषय किती वेळा ते
या वसुलीमध्ये.
नाही, जिल्हाधिकारी नाही, लोकांना विचारतात ना लोक काय म्हणते ती की कलेक्टर काय म्हणतात की आम्ही आयुक्तांशी बोलू, पण आयुक्तांनीच
सांगितलं की किती वेळा कलेक्टर साहेबांना तेच विचारलं 10 वेळा, ह्यांना पण 10 वेळा तेच विचारलं,
हो ना, मग ते सांगतो ना, मी ते सांगतो त्यात
करायला पाहिजे.
10 वेळा तेच विचारलं.
कसं होतं की ते कुठले कुठले एरिया आहेत का नाही, त्याचा पंचनामाचा अहवाल अल्टिमेटली तलाठीकडून जातो. मग त्यात आमच्याकडून लोकांकडून जशी याला मदत केली का नाही तसं आम्ही करणार ते. म्हणजे पंचनामा पण अल्टिमेटली कलेक्टरकडे अहवाल जाण्यासाठी ते तलाठी मार्फतच जायला लागतो.
सर सर, अतिवृष्टीनंतर.